मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इकडे कला ही मंगळागौरीचे काम करत बसलेली असते. तेवढ्यातच तिथे अद्वैत येतो आणि अद्वैत तो पूर्णपणे धिंगाणा बघतो आणि मनातल्या मनातच विचार करत असतो. तर लगेच कला म्हणत असते, काय रे चांदेकर, जे काही बोलायचे ते तोंडावर बोल ना, असं मनाशीच काय बोलतोयस? अद्वैत मात्र रागानेच लाईट बंद करतो. तर ते बघून कला मात्र म्हणत असते, चांदेकर लाईट चालू कर. तर अद्वैत मात्र लाईट चालू करत नसतो. तर लगेच कला ही बेडवरून उठते आणि लाईट चालू करण्यासाठी जाते. तर लगेच कलाचा पाय हा अद्वैतच्या पायाला लागतो आणि कला ही अद्वैतच्या अंगावरती पडते. तर दोघेजणही एकमेकांकडे बघतच राहत असतात. तर तेवढ्यातच अद्वैत हा एकदमच उठतो आणि आईने आवाज दिला असं म्हणतच बाहेर निघून जातो. तर कला आणि अद्वैतची जोडी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. तर मंगळागौर ही पावल्यामुळे कला आणि अद्वैतची संसार सुरू होणार हे बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर अद्वैत हा कलाला बायको म्हणून स्वीकारेल का आणि अद्वैत आणि कला हे दोघे मंगळागौरीची पूजा करतील का हे आपल्याला समोरच्या भागामध्ये बघायला मिळणार आहे. कारण समोरच्या भागामध्ये मंगळागौरीच्या पूजेला कलाही बसलेली असते. अद्वैत मात्र मंगळागौरीच्या पूजेला बसायला तयार नसतो, पण अद्वैत हा आबामुळेच पूजेला बसायला तयार होतो आणि कलालाही बायको म्हणून स्वीकारतो. तर कला आणि अद्वैतची जोडी ही कशी वाटते ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आपल्याला येत्या समोरच्या भागामध्ये कला आणि सोहमचीही जोडी बघायला मिळणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.